नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Dr. Sandip Ghole. Dharashiv भागामध्ये तांदूळवाडा भागामध्ये आमचा एक दौरा चालू होता. ह्या भागामध्ये बघा, आता आपण ज्यावेळेस कारखाने चालू झाले की आपण कारखाना ऊस देतो, त्यानंतर खोडवा व्यवस्थापनाकडे शेतकऱ्यांचा कल असतो. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा काय येतो की आपण ज्यावेळेस पाचट शेतामध्ये ठेवतो, मी पहिल्यापासून सांगतो की पाचटाला तुम्ही कुजवा, त्याला स्वतः कुजू देऊ नका. समजा पाचट स्वतः कुजायचा प्रयत्न केला तर शेतामध्ये असणारे सगळे जीवाणू ते पाचट कुजवायच्या कामाला लागतात आणि मूळ पीक आपलं जे खोडवा असतो किंवा निडवा असतो आपला, त्याला तुम्ही अन्नद्रव्य ते जीवाणू उपलब्ध होऊ देत नसतात. त्याच्यामुळे शेतकरी वर्गाला आम्ही सांगतो की बाबा तुम्ही पाचटाची पहिली कुट्टी करा. अशा प्रकारे बघा शेतकऱ्यांनी पाचटाची कुट्टी केलेली आहे. कुट्टी केल्यानंतर त्यांनी कटरच्या अवजाराने, जे आपण ट्रॅक्टरचा अवजार असतो कटरचा बघा, त्या कटरच्या अवजाराने काय केलं की ही खोडकी छाटून घेतली. याच्यामुळे फायदा काय होतो की निघणारा जो कोंब आहे खोडक्या खोडव्याचा हा जमिनीतनं बाहेर पडत असतो. बऱ्याच वेळा असं काय होतं की आता इथं तुम्ही बघत असाल, ह्या छाटणी केलेली नाहीये, हा तुमचा हा वरती कोंब राहिलाय, हा खोडके तुमचं वर राहिले, ह्याला कोंब इथनं फुटलेत, त्यामुळे काही कालांतरानंतर हा कोंब तुमचा जळत असतो. ज्यावेळेस आपण असं खोडकी कटरच्या साह्याने हे कटिंग करत असतो, निघणारा कोंब हा जमिनीत निघतो आणि तो सशक्त असतो. अशा माध्यमातून शेतकरी वर्गाने पाटाचं व्यवस्थापन करत असताना बगला फोडणे असतील किंवा तुमचे खत पेरणे असतील, तर ह्या शेतकऱ्यांनी काय केलंय, ह्या पट्ट्यामध्ये देखील खत पेरलं आहे. ह्या पट्ट्यामध्ये शेतकऱ्यांनी खत पेरलं आहे, म्हणजे ह्याच्यामुळे काय होतं की अन्नग्रहण करणारी खोडव्याची मुळी ही आधीच तयार असते आणि पहिल्या अवस्थेमध्ये आपण अशा प्रकारचं खत पेरलं, खत पेरल्यावरती त्या ऊसाची अन्नग्रहण करणारी मुळी त्याला सगळं ते मिळत असतं. असं व्यवस्थापन पहिल्या टप्प्यामध्ये केल्यावरती ऊसाचं खोडव्याचं ऊसाचं उत्पादन अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला येऊ शकतं. धन्यवाद.